नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव. पण 15 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव. पण 15 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात ठेवा की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजार भाव पातळी काय आहे.
सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे? सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे? या सर्वांचा परिणाम आता 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे इथून पुढे 15 मे पर्यंत हरभरा भाव वाढणार की घटणार या प्रश्नाचा आता घेऊया त्या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर हरभऱ्याचा आजचा बाजारभाव बघितला तर बाजारभाव पातळी कुठंतरी 5600 ते 6000च्या दरम्यान दिसत आहे. 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची भाव पातळी अशीच राहणार, कारण देशामध्ये यंदा हरभऱ्याचं उत्पादन कमी आहे, त्यामुळं मागणी पुरवठ्यात तफावत आहे. पण निवडणुका आहेत ना सुरू, याच्यामुळं आपल्याला हरभऱ्याच्या भावात म्हणावी तेवढी तेजी सध्या दिसत नाही. पण तुम्हाला सांगतो, 15 मे पर्यंत आपल्याला जवळपास 3 ते 4 फेजचं इलेक्शन संपणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी हरभऱ्याच्या भावात 15 मे पर्यंत सुधारणा दिसली आणि बाजारभाव पातळी जर 6000च्या वर आली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग हरभऱ्याची विक्री 15 मे पर्यंत करायची का नाही करायची, तर लक्षात घ्या, हरभऱ्याचा भाव 15 मे पर्यंत 6000 किंवा त्याच्यावर आला तर इथं 25% हरभरा विक्री करा, शिल्लक 75% हरभरा येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, कारण सरकारकडे एक तर शिल्लक साठा पण कमी आहे, समोर सण उत्सवाची मागणी पण आहे, त्यामुळे लक्षात घ्या हरभऱ्याचं भविष्य उज्ज्वल आहे, प्रचंड तेजी हरभऱ्याच्या भावात येणार म्हणजे येणार. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.